जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो एच एल मोटर्सवर. तर त्यांचा पत्ता तुम्हाला सांगायचा झाला तर हा बघू शकता तुम्ही, हायवेलाच त्यांचं शोरूम आहे मित्रांनो, नगर पुणे हायवे. व्हिडिओमध्ये आवाज येईल गाड्यांचा, त्यामुळे जरा सांभाळून घ्या, हेडफोन लावून ऐका. नगर पुणे हायवे, नगर पुणे हायवेला लोणीकंदच्या एक दोन किलोमीटर अलीकडं तुम्हाला डाव्या बाजूला एच एल मोटर दिसेल नगरकडे जाताना. आणि शेजारची खूण सांगायची झाली तर हा एच पीचा पेट्रोल पंप आहे, विटाई पेट्रोल पंप एच पीचा, त्या शेजारी तुम्ही एच एल मोटर पाहू शकता. बाकी खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन चेक करा, गुगल मॅपची लिंक टाकलेली आहे तुम्हाला. मी आता गाड्या दाखवतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो एच एल मोटर्सवर. तर मित्रांनो थोडासा वारा सुटलेला आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये जरा करकर करकर आवाज आला तर थोडा एक्सक्यूज करा. बाकी आपण त्यांच्याकडे बघ-, बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला स्टार्टिंगला डेमोमध्ये दाखवलेला स्टॉक, चांगला असा जबरदस्त स्टॉक एच एल मोटर्सवर उपलब्ध आहे मित्रांनो. बाकी पहिली गाडी पाहून घ्या, इंट्रा व्ही टेन मॉडेल राहणार आहे, व्हाईट कलरमध्ये, एम एच चौदाचं पासिंग राहील. आपल्या पी सी एम सी पिंपरी चिंचवडमध्ये चाललेली गाडी मित्रांनो सिटीमध्ये. बाकी साईड प्रोफाईल पाहू शकता, ओपन बॉडी राहील, कंडिशन बी एक नंबर आहे. आणि बॉडीचं तुम्ही वर्क बी पाहू शकता, चांगला असं हेवी वर्क जे ते झालेलं आहे. टायरांची कंडिशन बी पाहून घ्या आणि कॅबिन सुद्धा पाहून घ्या आतून, जे आहे ते दाखवतोय मित्रांनो. सगळ्या ठीकठाक कंडिशन मध्ये गाडी एक नंबर आहे, एकदम ओके गाडी. बाकी मी तुम्हाला डिटेल सांगतो. इंट्रा व्ही टेन मॉडेल राहील, डिझेल गाडी, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. मॉडेल जर पाहिलं तर दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, मे महिन्यातलं. आणि मित्रांनो पेपर जे ते सर्व क्लिअर राहतील गाडीचे. आणि किंमत जी ती चार लाख ऐंशी हजार रुपये कोट केलेली आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्ही एकदा इथं या, मी त्यांचा पत्ता तुम्हाला स्टार्टिंगला पण सांगितलेला आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक आहे, त्यावर क्लिक करून एच एल मोटर्सवर या, समोरासमोर बसा, आपण नक्की तुमचा मान सन्मान जो तो ठेवला जाईल. बाकी मित्रांनो त्यांच्याकडे लोनची सेवा पण जिथे उपलब्ध राहील. सर्व गाड्यांवर मित्रांनो आपण जे ते लोन करून देणार आहोत. जवळपास जे ते एक पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही कुठलीही गाडी इथून जी ते घेऊन जाऊ शकता. बाकीचं जे ते उर्वरित लोन होईल. बाकी लोनबद्दल सांगायचं झालं, तुमचं स्वतःचं घर वगैरे असेल तर उत्तम आहे, किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या भावाचं असेल, तुमच्या वडिलांच्या नावावर असेल तरी आपण लोन करून देतो. अख्खा महाराष्ट्रभरात जे ते लोन सेवा उपलब्ध आहे. तुम्ही महाराष्ट्रातून कुठल्या ठिकाणी राहत असाल तरी तुमचं इथे आम्ही लोन करून देऊ.
त्याचबरोबर मित्रांनो तुमचं जर लायसन असेल स्वतःच्या नावाने, टी आर लायसन, म्हणजे ज्या ज्यांच्या नावाने गाडी घ्यायची त्यांचं जर लायसन असेल तुम्हाला अजून वीस हजार रुपये जो होते त्याच्यामध्ये चांगला बेनिफिट भेटेल लोनमध्ये, म्हणजे अजून वीस हजार रुपये कमी होतील, एवढं लक्षात ठेवा. बाकी तुम्हाला पहिली गाडी मी सांगितलेली डिटेल, व्ही टेन मॉडेल आहे, डिझेल गाडी, चार लाख ऐंशी हजार रुपये जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. मे दोन हजार एकवीसची गाडी. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर एच एल ऑटोहबला भेट द्या. व्हिडिओ पाहून आलाय सांगा, आपल्या प्रेक्षकांसाठी जो तो चांगला डील आणि डिस्काउंट भेटेल तुम्हाला. जागेवर एक पाच दहा हजार रुपये ते डिस्काउंट देणार, तुम्ही फक्त त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, ती पण इंट्रा जे ते व्ही टेन मॉडेल राहणार आहे, ग्रे कलरमध्ये गाडी, एम एच तेराचं पासिंग राहणार आहे. गाडीची कंडिशन मी तुम्हाला दाखवतो, वरती पाळणं वगैरे पाहू शकता, बॉडी पण पाहून घ्या, हिचं पण बॉडी मस्त अशी बनवलेली तुम्ही पाहून घ्या. बाकी टायर जर पाहिले तर तुम्हाला एकदम नवीन बटन टायर भेटणार आहेत अपोलोचे. बाकी एकदा कॅबिन दाखवतो तुम्हाला, कॅबिन पण पाहून घ्या. सर्व गाड्यांचं कॅबिन दाखवणार आहे मी. मला काही कमेंट्समध्ये म्हणतात प्रेक्षक की तुम्ही एकाच गाडीचं कॅबिन दाखवता, सगळ्या गाड्यांचं कॅबिन दाखवा, तर आम्ही सर्व गाड्यांचं दाखवू तुम्हाला. गाडी तुम्ही पाहिलेली आतून वगैरे बाहेरून सगळी मी गाडी दाखवलेली. आता डिटेल सांगतो तुम्हाला. मे दोन हजार बावीसचं मॉडेल राहील आणि रनिंग फक्त एकतीस हजार सहाशे किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. एकदम कमी चाललेली गाडी मित्रांनो, कमर्शियल गाडी. आणि किंमत आम्ही जी ती पाच लाख वीस हजार रुपये कोट करतोय, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी मी तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे या गाडी सांगताना की समोरासमोर आले की माणसं नक्की ठेवू, व्हिडिओ पाहून आलाय सांगा तुम्ही, चांगला डिस्काउंट तुम्हाला भेटेल पाच दहा हजाराचा. आणि जवळपास मित्रांनो त्यांच्याकडे लोनची सेवा उपलब्ध राहील. एक पन्नास एक हजार रुपये तुम्ही डाऊन पेमेंट केलं की बाकीचं जिथे आपण लोन करून देऊ. त्यासाठी काय काय क्रायटेरिया आहे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. तुमचं स्वतःच्या नावाने घर असलं तरी चालेल, भावाच्या नावाने असलं तरी चालेल, किंवा गावाकडे वडिलांच्या नावाने असलं तरी चालेल. असं नाही की पुण्यामध्येच पाहिजे, पुण्याच्या बाहेर गावाकडे कुठेही असलं तरी चालेल मित्रांनो. तर त्याचबरोबर स्वतःचं ड्रायव्हिंग लायसन असेल तर एकदम उत्तमच, तुम्हाला जो चांगला बेनिफिट असा आम्ही लोनमध्ये करून देऊ. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून एच एल मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो आता आपण पाहिले होत्या व्ही टेन, आता मी तुम्हाला व्ही थर्टी दाखवतो. एच एल मोटरवर मित्रांनो इंट्राची कमी नाही, बघून घ्या, सगळा लाईनअप एकदम इंट्राचाच आहे सगळा टोटल. बाकी व्हाईट कलरमध्ये व्ही थर्टी मॉडेल राहील, एम एच पंधरा नाशिकची गाडी राहील. मला एकदा गाडी दाखवतो मी, पाळणं पाहून घ्या, बॉडी वगैरे पाहू शकता तुम्ही, चांगली अशी बॉडी बनवलेली राहील. बाकी टायरांची कंडिशन पाहून घ्या, एकदम नवीन टायर आहेत मित्रांनो, हे बी अपोलोचेच आहेत. आता व्ही टेन आणि व्ही थर्टी दोन्हीचं कॅबिन पाहिलं तर सेमच राहते, फक्त हे जे सीट असतं ते कंबाईन असतं जॉईंट, तुम्हाला माहित असेल. इथं बी दोन जण बसतात आरामशीर, असं नाही की एकच जण बसेल. बाकी डॅशबोर्ड वगैरे सगळं आतून ठीकठाक कंडिशनमध्ये गाडी एकदम नाईस.
आता डिटेल सांगतो. एम एच पंधराचं पासिंग राहील नाशिकचं, व्ही थर्टी मॉडेल आहे, डिझेल गाडी, व्हाईट कलरमध्ये, मे दोन हजार बावीसचं मॉडेल राहील. आणि आपण आणि मित्रांनो गाडीचे पेपर जे ते सर्व पूर्ण राहतील. आपण आजच्या व्हिडिओ जेवढे पण कमर्शियल गाड्या पाहणार आहोत सर्व गाड्यांचे पेपर क्लिअरच राहतील, फ्रेश पेपर राहतील. आणि किंमत जर पाहिली तर सहा लाख पन्नास हजार रुपये आम्ही कोट करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. मला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, ही पण व्ही थर्टी मॉडेल राहील, एम एच बेचाळीस बारामतीची गाडी आहे. कलर जर पाहिला तर एकदम युनिक असा कलर आहे, मोरपंखी. बाकी पाळणा वगैरे पाहू शकता, वरती ओपन बॉडी राहील. तुम्हाला टायर दाखवतोय बघ, एकदम बघा नवी खट टायर आहेत गाडीचे, अपोलोचे टायर आहेत. बाकी आतून कंडिशन पाहू शकता, व्हाईट कलरची गाडी जशी सेम तशीच आहे मित्रांनो व्ही थर्टी पण. बाकी डिटेल्स सांगायची झाली तर व्ही थर्टी मॉडेल राहील, डिझेल गाडी, एम एच बेचाळीस बारामतीचं पासिंग, मॉडेल दोन हजार एकवीसचं राहील. आणि पैसे पाहिले तर सहा लाख रुपये आम्ही डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर एच एल मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, टाटा एस गोल्ड राहील, व्हाईट कलरमध्ये, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील, सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. गाडी साईड प्रोफाईल पाहून घ्या. बॉडी पाहिली तर अशी डब्बा पॅक बॉडी राहणार आहे. कॅबिन पण दाखवतो तुम्हाला. डब्बा पॅक बॉडीचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही कंपनीला वगैरे गाडी लावू शकता, कुरिअर कंपनीला वगैरे मंथली बेसिसवर, किंवा किराणा माल वगैरे जे ते असे टाकतात, डीलर असतात बघा, वेंडर, त्यांच्याकडे गाडी लावायची, ते किराणा ते माल देतात, आपण माल सप्लाय करायचा. तशा टाईपला पण तुम्ही गाडी लावून महिन्याला चांगलं इन्कम पन्नास साठ हजार रुपये इझिली बसल्या जागी कमवू शकता. बाकी डिटेल्स सांगायची झाली तर गोल्ड आहे, Tata Ace gold, Tata Ace gold छोटा हत्ती, एम एच चौदाचं पासिंग राहील पिंपरी चिंचवडचं. महत्त्वाचं म्हणजे सी एन जी गाडी आहे, सिटीमध्ये तुम्ही चालू शकता. आणि सी एन जी गाडीला चांगला जो तो मायलेज असतो, त्याचबरोबर मेंटेनन्स पण मित्रांनो एवढा हाय नसतो. बाकी डिटेल सांगायची झाली तर ऑगस्ट दोन हजार एकवीसची गाडी आहे, सगळे पेपर क्लिअर राहणार आहे गाडीचे. किंमत आम्ही चार लाख वीस हजार रुपये लावतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. महत्त्वाचं म्हणजे फक्त अठ्ठावीस हजार जे ते किलोमीटर गाडीचं झालेलं आहे. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, दिलेला नंबर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगा, आपल्या प्रेक्षकांसाठी चांगला डील आणि डिस्काउंट तुम्हाला एच एल मोटर्सवर भेटेल. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, ही पण टाटा एस गोल्ड राहील, एम एच चौदाचं पासिंग आहे. ही पण पुन्हा सिटीमध्ये म्हणजे पी सी एम सीमध्ये चाललेली गाडी आहे मित्रांनो. मी आत्ता तुम्हाला ही जी गाडी दाखवली होती फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही ही गाडी घेऊन जाऊ शकता. एवढा एक मुद्दा सांगायचा राहिला होता. बाकी आपण जे इंट्रा पाहिलेले आहेत मित्रांनो, इंट्रावर एक पन्नास हजार रुपये जे ते कमीत कमी डाऊन पेमेंट तुम्हाला करावं लागेल.
बाकी आता मी तुम्हाला या गाडीची डिटेल सांगतो. टाटा एस गोल्ड आहे आणि C N G plus model आहे मित्रांनो. आता सी एन जी प्लसचा फायदा काय आहे बघा, बॅच सी एन जी प्लसचा फायदा असा आहे मित्रांनो, तुम्ही तीन टाकी असतात या गाडीला, एकदा फुल केली की चांगला जो तो रेंज काढून देते गाडी. म्हणजे एक बाराशे रुपयाचा सी एन जी बसतो याच्यामध्ये, बाराशे तेराशेचा, आणि चांगला नाही नाही म्हणता एक तीन साडेतीनशेची रेंज बसते. बाकी सीटं वगैरे पाहू शकता, चांगले सॉफ्ट असं कुशन आहे, डॅशबोर्ड वगैरे ठीकठाक आहे गाडीचा. आतून बी गाडी मस्त आहे. बॉडी जर पाहिली तर ओपन बॉडी राहील मित्रांनो अशा प्रकारे. पुढे पाळणा वगैरे जो तो प्रत्येक गाडीला कंपल्सरी असतो आणि C N G plus model एवढं लक्षात ठेवा. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर एप्रिल दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. सर्व पेपर क्लिअर राहतील गाडीचे आणि रनिंग एक फक्त तीस हजार किलोमीटर झालेलं आहे गाडीचं. आणि प्राईस जर पाहिली तर आपण साडेचार लाख रुपये कोट करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी लोन वगैरे करून देऊ गाडीवर. याच्यावर पण आपण तुम्ही तीस हजार रुपये कमीत कमी डाऊन पेमेंट करून गाडी घरी घेऊन जाऊ शकता. याच्यावर पण तीस हजार आणि याच्यावर पण तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी जी ते बुक करू शकता. पुढची गाडी पाहू शकता मित्रांनो, टाटा एस मेगा एक्सेल राहील. आपण जे ते मिक्स सेगमेंटमध्ये गाड्या दाखवतोय तुम्हाला, स्टार्टिंगला मी तुम्हाला दोन इंट्रा व्ही टेन दाखवल्या, दोन व्ही थर्टी दाखवल्या. आता आपण जे ते दोन सी एन जी गाड्या कव्हर केलेल्या टाटा एसमध्ये. आता मी तुम्हाला मेगा एक्सेल दाखवतो. महत्त्वाचं म्हणजे बी एस फोर मॉडेल आहे मित्रांनो. तुम्हाला माहीत असतं बी एस फोरमध्ये युरिया वगैरे तसलं काही गरज नसते टाकायची. त्याचबरोबर सेन्सर वगैरे तसलं पण काही झंझट नसतं. एम एच टी वीसचं पासिंग आहे. गाडीचा साईड प्रोफाईल पाहू शकता, पाळणा ओपन बॉडी राहील. बॉडी पण जी ती चांगली अशी मजबूत बनवलेली आहे. बाकी टायरांची कंडिशन पाहू शकता तुम्ही, चांगले असे बटन टायर आहेत गाडीला. आणि एकदा आतून पण कंडिशन पाहून घ्या, चांगलं ठीकठाक कंडिशनमधून जे ते कॅबिन आहे गाडीचं. बाकी मित्रांनो या गाडीची डिटेल सांगायची झाली तर टाटा एस मेगा एक्सेल राहील, एम एच टी वीसचं पासिंग आहे मित्रांनो. ऑगस्ट दोन हजार अठराचं मॉडेल आहे आणि पेपर जे ते सर्व क्लिअर राहणार गाडीचे. आणि किंमत आपण तीन लाख वीस हजार रुपये कोट केलेली आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही एच एल मोटर्सवर येऊ शकता. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता तुम्ही, महिंद्राची बोलेरो राहणार आहे, मॅक्सी ट्रक प्लस मॉडेल आहे, एम एच वीसचं पासिंग राहील, संभाजीनगरची गाडी. गाडी साईड प्रोफाईल पाहून घ्या एकदा. बॉडी एकदम हेवी वर्क झालेलं आहे मित्रांनो, बॉडीमध्ये डब्बा पॅक बॉडी आहे, बघून घ्या तुम्ही. हाईट वगैरे एकदम जे ते मस्त आहे. बाकी पाहू शकता बोलेरो मॅक्सी ट्रक प्लसचं बॅचिंग, टायराची कंडिशन बी पाहून घ्या. मी तुम्हाला एकदा कॅबिन दाखवतो गाडीचं आणि मग आपण जे काय गाडीच्या डिटेलबद्दल बोलू. कॅबिन पाहू शकता तुम्ही, सीट मस्त मित्रांनो चांगले असे लावलेले बघू शकता, ब्राऊन लेदर बघू शकता मित्रांनो, ब्राऊन असे जे ते सीट कव्हर लावलेले आहेत आणि वेलवेटचे आहेत, बघून घ्या तुम्ही. फॅब्रिक एकदम मस्त आहे. बाकी डॅशबोर्ड वगैरे एकदम एक नंबर कंडिशनमध्ये आहे गाडीचा. गाडी लेटेस्ट मॉडेल असल्यामुळे कंडिशन जी ती एकदम भारी आहे. बॉडी एक नंबर बनवलेली आहे.
आता मित्रांनो डिटेल सांगायची झाली झाली तर महिंद्राची बोलेरो पिकअप आहे, maxi truck plus model, M H वीस संभाजीनगरचं जे ते पासिंग राहणार आहे गाडीचं. गाडीत तुम्हाला साईड प्रोफाईल दाखवलं आहे मी, त्याचबरोबर कॅबिन पण दाखवलं आहे, सगळं ठीकठाक कंडिशनमध्ये. मॉडेल जर पाहिलं तर फेब्रुवारी महिन्यातलं दोन हजार एकवीस वर्षातलं जे ते मॉडेल आहे मित्रांनो. बाकी पेपर वगैरे जे ते सर्व क्लिअर राहणार आहे, सर्व फ्रेश जे ते पेपर भेटतील तुम्हाला. आणि किंमत पाहिली तर मित्रांनो सहा लाख ऐंशी हजार रुपयाची ती किंमत कोट केलेली आहे. या गाडीवर पण जे तुम्हाला लोन करून देऊ मित्रांनो, जवळपास एक ऐंशी टक्क्यापर्यंत लोन होईल मित्रांनो गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत लोन करून देऊ मित्रांनो तुम्हाला. तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर येऊन तुम्ही पिकअपची ड्री डील जी आहे ती क्रॅक करू शकता.